नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि स्वागत आहे आपल्या आजच्या अजून एका छान अशा व्लॉगमध्ये. त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा. तर आज सकाळी सकाळी मुलं शाळेतून गेलेले आहेत, म्हणजे आता शिवांश येऊन गेलेला आहे, पण मी रेडी झाले होते ते म्हणजे आपल्या रील्स बनवण्यासाठी, ज्या ट्रेंडिंग रील्स आता वारीच्या, पंढरपूर वारी, आषाढी वारीच्या रील्स बनवण्यासाठी. तर घरच्या घरी बिलकुल इन्व्हेस्टमेंट न करता मराठी लुक ट्राय करण्याचा प्रयत्न केला आहे. हातात हिरव्या बांगड्या घातल्यात, नाकात नथ घातली आहे, सिंदूर वगैरे लावून बस हे गळ्यात मोत्याचे एक हार होता छोटासा, तो घातलाय आणि अशी खण साडी नेसून रेडी झाली आहे रील्स बनवायला. तर अमृता वारे या इंस्टाग्राम वरती जाऊन सुद्धा तुम्ही माझ्या रील्स बघू शकता, त्याचप्रमाणे यूट्यूबला सुद्धा टाकणारच आहे, त्या बघा आणि जमलं का नाही ते नक्की सांगा. तर कशी वाटतीये ही साडी, खण साडी. आणि आता शिवांश शाळेतून आलाय, तर जेवण वगैरे बाकीचे आहेत पण बनवून घेतलं. कामं पण, पाऊस पण, कपडे आत बाहेर, मुलं सगळं बघत बघत करायचं म्हणजे फार फार अवघड आहे. खूप धावपळ होते, आराम भेटत नाही, झोप भेटत नाही, पण म्हणजे खूप अवघड आहे बुवा असं डेली ॲक्टिव्ह राहणं म्हणजे भयंकर, कारण करतं त्यालाच कळतं असं म्हणतात तसं आहे. स्वतःकडे अजिबात लक्ष द्यायला वेळ भेटत नाही, म्हणजे स्वतःची केअर होतच नाही, अजिबात होत नाही. बघू शकता स्किन किती डल झालेली आहे, पिंपल्स वगैरे खूप भयंकर चालू आहे भागदौड, पण काही फरक पडत नाही. स्वतःला बिझी ठेवण्यासाठी चालू आहे सगळं जे चालू आहे ते. चला तर आता दुपार झाली, व्हिडिओ बनवता बनवता, त्याच्यानंतर जेवणं खाऊन आणि थोडासा आराम करून घेतला. मुलं झोपलेलीच आहेत अजून, होमवर्क करायचा तरी उठलेली नाही, पण आता 4 वाजलेले आहेत आणि मला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागावं लागणार आहे. तर आज रात्रीच्या जेवणात असणार आहे इडली. तर इडलीसाठी मला सांबारसाठी टोमॅटो नाही आणि वांगी पण नाहीत घरात, तर ते सगळं घ्यायला जायचं सगळ्यात अगोदर. तर चला मग आता पटकन मार्केटला जाते. पाऊस थांबलेला आहे, मेन म्हणजे पाऊस उघडायचीच वाट बघत होते, पाऊस चालू होता हळूहळू, म्हणून मग काय गेली नाही मी. आणि आता शिव पण झोपेतून उठलाय, मम्मासोबत येणार? येतो आता शिवांशला घेऊन जाते, म्हणजे थोडासा फ्रेश होईल आणि होमवर्क करून घेईल, थोडासा अभ्यास करेल. अशी तर त्याची काही झोप जाणार नाही, घरात लोळतच राहील विनाकारण, म्हणून मग ह्याला घेऊन जाते आणि आम्ही आता आपण जाऊया. पाणी पी, आल्यानंतर दूध बनवून देते तुला. हां, पाणी पिऊन घे आणि चल लवकर जाऊन येऊया. मग चला मार्केटला जाऊया पटकन. तुम्हाला आमच्या अंकलेश्वरमधलं भाजीचं जवळचं माझ्या घरापासूनचं मार्केट दाखवते. हां, दीदीला झोपू दे, ती उठत नाही तर काय करू आता. तर एकदा झोपल्यावर काय ती उठत नाही. आणि आता होमवर्क बाकी आहे, दुसरी मुलं येऊन त्यांचा चालू आहे अभ्यास आणि ही पोरगी मात्र झोपलेली आहे. पण आता झोपू द्या, मग रात्री काय तिला झोपू देणार नाही नंतर उठल्यानंतर, आणि आज खेळायला पण जाऊ देणार नाही, होऊन जाईल तिचा अभ्यास. तर रिअल लाईफपेक्षा ना ही जी सोशल मीडियाची लाईफ आहे ना, याच्यावर खरं खूप जास्त ॲक्टिव्ह राहावं लागतं. आणि आजपर्यंत म्हणजे सणसूद केले पण असे घरातल्या घरात केले. आता व्हिडिओ बनवण्यासाठी, पोस्ट करण्यासाठी खूप जास्त अपडेट राहावं लागते. कुठले सण यायच्या अगोदरच मस्त तयारी करून व्हिडिओ बनवणं, पोस्ट करणं, काही का असेना पण ह्या व्हिडिओ बनवण्याच्या निमित्ताने ना सगळे सण उत्सव जे काय आहे ना एकदम व्यवस्थितपणे होते. एकदम असं गुजरातमध्ये राहून माझे तेवढे मराठी सण व्यवस्थित होत नव्हते, पण आता इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला व्हिडिओ टाकते ना तेव्हापासून मला ट्रेंडिंगचे व्हिडिओ बनवावे <laughs> लागतात अगोदरच. त्याच्यामुळे आता ना एकदम मस्त व्हिडिओ वगैरे बनवून होतात आणि छान वाटतं, सण झाल्यासारखं पण वाटतं आणि त्यानिमित्ताने फोटो पण होतात, व्हिडिओ पण होतात आणि छान चालू आहे. असं नाही पण तसं चालू आहे बुवा सगळं. आणि मला एक गोष्ट फार आवडते की पारंपरिक पद्धतीने बायका रेडी होतात, व्हिडिओज बनवतात, फोटो काढतात आणि आपली परंपरा, रूढी, आपले पहिल्यापासूनचे जे सण आहेत ते सगळ्या गोष्टी म्हणजे त्या सगळ्या मेमरीज पुन्हा जाग्या होतात आणि परत समाजाला, लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आणि ही सुद्धा गोष्ट फार छान आहे. त्या मानाने त्या निमित्ताने का होईना पण सगळे सण आपले छान पद्धतीने साजरे होतात. तर आता एवढ्यात ना माझ्या व्हिडिओमध्ये खूप जास्त आवाज येतो ड्रिल मशीनचा. आता ते थांबलेले म्हणून मी म्हटलं पटकन शूट करून घ्यावा. इतका भयंकर आवाज येतोय की मला इतका प्रॉब्लेम येतोय ना की काय सांगू. दार बंद आहे, खिडकी बंद आहे, तरी सुद्धा आवाज येतोय. अगदी बाजूला, पाठीमागं बाजूला, ह्या बाजूला आणि समोर तिन्ही ठिकाणी काम चालू आहे पावसाळ्याच्या तोंडात, म्हणजे पावसाळा चालू आणि यांचं काम चालू आहे. सतत ते ड्रिलचा आवाज येतोय आणि खूप खूप जास्त प्रॉब्लेम येतोय, मला खूप अडचण येते, पण समजून घ्या. कधी कधी ना आपल्याला बायकांना काय होतं, घरात घरात नको वाटतं, बोर वाटतं कधी कधी. मग 2-4 दिवसातून बाहेर मार्केटला वगैरे एखादी चक्कर मारली तर बरं वाटतं. रोज घर आणि काम, घर आणि काम, चिडचिड होते मग. त्याच्यामुळं मी काय करते सांगू का, 2-3 दिवसाचीच भाजी घेऊन येते आणि 2-3 दिवसाला भाजीच्या निमित्ताने एक चक्कर होते, भाजी मार्केटला जाऊन येते. शिवाय अजून इकडं तिकडं थोडंफार काही काम राहिलं तर जाऊन येते. त्या निमित्ताने एखाद्या लेकराला सोबत घेते, त्यालाही जरा बरं वाटतं. नाही तर त्यांचं पण बिचाऱ्यांचं पावसात त्यांना बाहेर दारात कुठं खेळता येत नाही आणि स्कूल घर स्कूल घर बोर होऊन जातात. तर मग मी इथे हे मार्केट आहे ना आमचं अंकलेश्वरचं GIDCचं, तर हे भाजी मार्केट मला फार आवडतं. इथं भाज्या थोड्या महाग असतात, बाहेरच्यापेक्षा 5-10 रुपयाचा फरक पडतो, पण मला इथं चांगलं वाटतं. कारण पावसाचं कसं होतं ना, ते बाहेर रोडच्या कडेने भाजीवाले बसलेले असतात, तिथूनच गटर वाहत असतं, परत तिथंच वास सुटलेला असतो. एक तर पावसाने भाज्या सडलेल्या असतात आणि ते बघून ना भाजीपाला एकतर घेऊ वाटत नाही आणि घेतला तर घेतलेला भाजीपाला खाऊ वाटत नाही, असं होतं. मग ते जबरदस्ती खायचं आणि ते न त्याच्यामुळं नको वाटतं मला. म्हणून मग मी शक्यतो इथूनच घेते. कितीही पाऊस असला तरी इथं क्लीन आहे, एकदम स्वच्छ आहे.
आणि छान भाजी भेटते. तर मग कोथिंबीर घेतली आहे मी आज, कारण कधी भाजीला काय असलं नसलं आणि पावसाळ्यात काय त्याच त्याच भाज्या खाऊ पण वाटत नाही, काही वेगळ्या अशा भाज्या पण भेटत नाहीत. मग कोथिंबीर असली आणि डाळीची वगैरे भाजी केली किंवा शेवची भाजी केली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली ना तर भाजी अजून टेस्टी लागते, चव लागते. म्हणून मग कोथिंबीर मी 12 महिने ठेवतेच घरी, मला छान वाटतं थोडंसं कोथिंबीर असली की. तर कोथिंबीर पावसाळ्यात टिकून ठेवणं म्हणजे फार अवघड आहे. पिशवी तशीच आणून ठेवली फ्रीजमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीत, तरी पण ती सडून जाते, सुकून जाते. आणि अशी ठेवली तर ती सुकून जाते, फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी रिकामी ठेवली तर ती सुकून जाते. म्हणून मग काय करते मी, असा प्लास्टिकचा डबा मोठा हा कोथिंबीरीसाठीच केलेला आहे मी सेपरेट, आणि त्यातमध्ये खाली एक पेपर टाकायचा आणि त्या पेपरवरती चांगली कोथिंबीर नीट करून ठेवून द्यायची. आणि कोथिंबीर आहे ना ओलीच्या ओली नाही ठेवायची, पेंडीवरती कधी कधी पाणी मारलेलं असतं तर ती पेंडी उघडून ठेवायची, म्हणजे ती जरा पाणी सुकून जातं. आणि मग नीट करून अशा प्रकारे डब्यात ठेवायची आणि वरून एक कागद टाकायचा, त्याला वरून पण लावायचा, म्हणजे जे बाष्पीभवन तयार होतं ना, बाष्प तयार होतं ना झाकणाला, ते कोथिंबीरीवर पडत नाही आणि त्याने कोथिंबीर सडत नाही. म्हणून खालून वरून कागद लावला की कोथिंबीर अगदी छान राहते, 8 दिवसांपर्यंत मस्त जशीच्या तशी ताजी टवानी राहते. आणि ह्या मिरच्यासुद्धा मी अशाच ठेवलेल्या आहेत बघा, ह्या मिरच्यांना पावसाळ्यात सडत नाही तिखटवाल्या, नाहीतर बाकी त्या दुसऱ्या मिरच्या लगेच सडून जातात. म्हणून मी ह्यावाल्या मिरच्या घेते पावसाळ्यात तिखटवाल्या. आणि यालासुद्धा एक पेपर लावलेला आहे मी झाकणाला. तर आता इडल्याचा कुकर लावायची तयारी केलेली आहे, दूध गरम झालेले आणि हे बॅटर आपलं किती छान फुगलेले. मला वाटत होतं पाऊस चालू आहे, थंडगार वातावरण आहे, हे व्यवस्थित होईल का नाही, पण छान फुगले मस्त. आणि जाळी तर तुम्ही बघू शकता किती मस्त पडलेली, खूपच छान. आणि आजकाल ना बाहेर ते बॅटर भेटतात ना इडलीचे, डोशाचे, ढोकळ्याचे वगैरे, अजिबात चांगलं नसतं. अशी जाळी तर त्याला दिसतच नाही, पण ते कसं काय फुगतं काय माहिती. आणि त्या इडल्या किती खाल्ल्या तरी पोटही भरत नाही. जसं आपण घरी उडदाची डाळ वगैरे भरपूर टाकतो, त्याच्यामुळे घरच्या इडल्या 4 जरी खाल्ल्या तरी पोट भरून जातं. बाजूला सांबारची सुद्धा तयारी केलेली आहे, त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, दुधी भोपळा, वांगी आणि शेवग्याची शेंग कापायची बाकी आहे. तर एवढं सगळं मी टाकते सांबारमध्ये. प्रत्येकाची आपली आपली वेगवेगळी पद्धत असू शकते, माझी पद्धत अशी आहे. इकडे सांबारसाठी डाळ लावलेली आहे, नंतर ह्या भाज्या टाकून अजून एक शिट्टी करून घेणार आणि मग सांबारला फोडणी देणार.
आता आपली इडली रेडी झालेली, सांबार सुद्धा झाले. मागं बघू शकता तुम्ही कढईभर सांबर आहे, मस्त इथे चटणी झालेली, ग्रीन चटणी, आणि इडल्या सुद्धा झालेल्या डबा भरून. तर आता जेवायला घ्यायचे, हे आलेले आहेत आणि बस आता ताटच काढून जेवायला बसायचे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.